सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजी अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. वर्षातली पहिली आणि शेवटची अंगारक संकष्ट चतुर्थी येत्या पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजी आलेली आहे. जेव्हा पण मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते तो योग जुळून येतो तो म्हणजे अंगारक योग. आणि या वर्षीचा संकष्ट चतुर्थी अंगारक योग येत्या पंचवीस जून रोजी आलेला आहे. आपल्या गणेश भक्तांसाठी हा दिवस म्हणजे पर्वणीच असतो. आता तुमची काही कारणास्तव संकष्ट चतुर्थी मोडलेली असेल, म्हणजे तुम्ही उपवास तापास करतात पण त्यात काहीतरी अडथळा आला असेल, तुम्ही खाऊन पिऊन घेतलं असेल, तुमचा उपवास मोडला असेल आणि तुम्हाला पुन्हा संकष्ट चतुर्थीचं व्रत पकडायचं असेल तर तुम्ही अंगारक योग असा एकमेव योग असतो की आपल्याला प्रथम संकष्ट चतुर्थी पकडता येते. उपवास मोडलेला असेल तुमचा आणि तुम्हाला पुन्हा संकष्ट चतुर्थी पकडायची आहे, तुम्ही पकडू शकता या दिवशी. आणि एकमेव म्हणजे ज्यांना प्रथमच आपल्याला गणरायाचं व्रत म्हणजे संकष्ट चतुर्थीचं व्रत ज्यांना सुरू करायचं आहे पहिल्यांदाच, त्यांच्यासाठी सुद्धा हाच दिवस योग्य आहे. येत्या पंचवीस जूनला अंगारक योग आलेला आहे. या दिवशी तुम्ही पहिल्यांदा संकष्ट चतुर्थीचं व्रत धरू शकता, म्हणजे दर महिन्याला तुम्ही नीट संकष्ट चतुर्थी करू शकाल. तर प्रथम केव्हा आपण संकष्ट चतुर्थी सुरू करायची तर ती अंगारक योगावर करायची असते. तर या दिवशी तुम्ही ब्राह्मणाला वगैरे काही नाही विचारलं तरीही चालेल, तुम्ही या दिवसापासून संकष्ट चतुर्थीचं व्रत करू शकतात. काही काही लोक फक्त अंगारकीच करतात, काही काही लोक दर महिन्याची जी संकष्ट चतुर्थी येते तिचं व्रतसुद्धा करतात. काही लोक दर महिन्यातून पंधरा दिवसातून एक चतुर्थी येत असते, एक विनायक चतुर्थी आणि एक संकष्ट चतुर्थी, एक कृष्ण पक्षातील आणि एक शुक्ल पक्षातील, अशा सुद्धा संकष्ट चतुर्थीचं व्रत करत असतात. तर तुम्हाला व्रत सुरू करायचं असेल तर येत्या पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजी अंगारक योगावर तुम्ही संकष्ट चतुर्थीचं व्रत सुरू करू शकता. आता आपल्याला या दिवशी आपल्या गणपती बाप्पाची छान पंचोपचार पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठा, सूर्योदयापूर्वीच उठायचं आहे. अगदी मुलांकडून सुद्धा या दिवशी सेवा करून घ्या. विद्यार्थ्यांनी तर या दिवशी अवश्य आपल्याला सेवा करायची आहे गणपती बाप्पाची. लवकर उठा, ग आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपल्या गणपती बाप्पाला तामणात ठेवायचं आहे आणि छान अशी पंचोपचार पूजा करायची आहे. आधी साध्या पाण्याने बाप्पाला अभिषेक घाला, नंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर या गोष्टी सगळ्या एकत्रित करून घ्यायच्या आणि छान अशी बाप्पाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पुन्हा साध्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे.
आणि आपल्या बाप्पाला आपल्या देवघरात विराजमान करायचं आहे. विराजमान करताना मूठभर तांदळाची रास करा आणि त्या राशीवर आपल्याला बाप्पाला विराजमान करायचं आहे. तुम्ही जर तुम्हाला पाटावर वेगळी पूजा मांडायची असेल गणपती बाप्पाची तर तुम्ही तसं पण करू शकता. एक पाट घ्या, त्यावर लाल वस्त्र, हो लालच वस्त्र, बाप्पाला लाल रंग खूप प्रिय आहे. तुम्हाला वस्त्र अंथराय अंथरायचं असेल बाप्पाच्या खाली पूजेसाठी तर तुम्ही लाल वस्त्र अंथरायचं आहे, खूप शुभ ठरणार आहे. तर लाल वस्त्र अंथरून त्यावर मूठभर तांदळाची रास मांडा आणि त्यावर आपल्याला गणरायाला आपल्याला स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाला एक जास्वंदाचं फूल, आता जास्वंदाचं फूल किंवा दुर्वांची जुडी कधी पण अशीच बाप्पाला अर्पण नाही करायची, आधी हातात घ्यायची, त्या जुडीला त्या फुलाला हळदी कुंकू, सौभाग्यवती स्त्रियांनी पुरुषांनी त्या जुडीला, ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनी कधी पण दुर्वांची जुडी अशीच व्हायची नाही बाप्पाला. त्या जुडीच्या देठ असतात मागील, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि आधी बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करायचं, जुडीला हळदी कुंकू लावायचं, स्वतःच्या कपाळी लावायचं आणि मग बाप्पाला आपली मनोकामना बोलून ती दुर्वांची जुडी गणरायाला अर्पण करायची असते. आता ज्यांना लग्न कार्यात अडथळे येत असतील, तुमच्या का लग्नाच्या कुंडलीत मंगळदोष वगैरे असेल किंवा काहीही प्रॉब्लेम येत असतील, तुमच्या लग्न कार्यात कुंडली जमत नसेल, मुलगा पसंत येत नसेल, योग्य स्थळ येत नसेल, आईवडिलांना चिंता असेल तर काय करायचं? अंगारक संकष्ट चतुर्थी आली आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका, अगदी लवकरात लवकर तुमचं लग्न जुळून येईल असा उपाय सांगत आहे. एकवीस दुर्वा स्वतःच्या हाताने तयार करा. मुलगा असो मुलगी असो, जवळ असेल तर त्यांनीच हा उपाय करा किंवा आईवडिलांनी केला तरी चालेल. एकवीस दुर्वा तयार करा स्वतःच्या हाताने, ती जुडी स्वच्छ धुवून घ्या, त्याला मागच्या बा बाजूला हळद लावायची आहे. हो, हळद लावायची थोडीशी, आधी बाप्पाच्या चरणी हळद अर्पण करायची. बोलून घ्या दुर्वांची जुडी अर्पण करताना की माझ्या लग्नातील जे काही अडथळे असतील ते दूर होऊ दे गणपती बाप्पा, आणि लवकरात लवकर योग्य वराशी योग्य वधूशी माझं लग्न कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे, संसार कसा सुखाचा होऊ दे, असं बोलून बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करा. एखादं लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. आता आणखीन अकरा अक्षता, अखंड अक्षता घ्यायचे आहे, तांदळाचे दाणे अकरा घ्यायचे, त्याला थोडीशी हळद. ज्यांचे लग्न होत नाही त्यांच्यासाठी सांगते, ज्यांचे लग्न कार्य झालेले आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम असेल, प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतो, काहींना आर्थिक अडचणी असतात, काहींना मूलबाळ होण्यात अडचणी असतात, काहींच्या घरात किटकिट चालू असते, मुलांबाबत तक्रारी असतात, चिंता असते आईला, प्रत्येक संकटावर हा उपाय सांगत आहे. अकरा अक्षता घ्या, त्याला थोडीशी हळद किंवा हळदी कुंकू, ज्यांचे लग्न झाले त्यांनी हळदी कुंकू अक्षतांना लावून घ्यायचं, कोरडंच लावलं तरी चालेल. ज्यांचे लग्न होत नाही त्यांनी फक्त हळदीचा उपाय करायचा आहे. हळद कुंकू लावून अक्षता आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहे. हो, उजव्या हातात घेऊन इदम अक्षतम ओम गण गणपते नमः, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः बोलून गणपती बाप्पाच्या चरणाशी त्या अक्षता आपल्या मनातील इच्छा, जी पण इच्छा असेल तुमची ती बोलून बाप्पाला अक्षता अर्पण करून द्यायच्या आहे. नमस्कार करा. या दिवशी दोन्ही टायमाला कापूर आरती करायची आहे. हो, कापूर काय करायचा, थोडासा तुपामध्ये भिजवून, दोन कापराच्या वड्या जाळणार असाल, चार जाळणार असाल, थोडंसं त्या तुपामध्ये भिजवून कापूर आधीच पंधरा मिनटं तुपामध्ये भिजवून घ्या, तूप लावून घ्या आणि तो कापूर आपल्याला गणपती बाप्पासमोर जाळायचा आहे. कापूर आरती करायची आहे दोन्ही टायमाला. तुम्हाला नाहीच जमलं किमान संध्याकाळी तरी अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी विद्यार्थ्यांनी सुद्धा अथर्व शीर्षाचं एक वेळा तरी पठण करायचं आहे. गणपती बाप्पासमोर एक तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा आणि बाप्पाच्या समोर साष्टांग नमस्कार घालून तुम्हाला एक वेळा अथर्व शीर्ष पठण करायचं आहे, गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. विद्यार्थ्यांनी सुद्धा बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी आपल्या हाताने अर्पण करायची आहे. त्याचबरोबर महिलांनी या दिवशी बाप्पाला छान असे उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक किंवा गुळाचे मोदक अवश्य आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. किंवा तुम्ही लाडू, पेढे जो तुम्ही नैवेद्य बनवाल तो अवश्य दाखवायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला नाहीच जमलं तर मग तुम्ही गूळ खोबऱ्याचा जरी नैवेद्य दाखवला तरीही चालेल. त्याचबरोबर महिलांनो, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी मंदिरात जा. मंदिरात जाताना एखादं नारळ किंवा थोडेसे मूग किंवा तांदूळ बाप्पाच्या चरणी अर्पण करायला बरोबर घेऊन जा. एखादी दुर्वांची जुडी, एखादं लाल फूल अवश्य घेऊन जायचं आहे. एक दिवा मातीचा असू दे किंवा त आपला स्टीलचा वगैरे, तुम्ही जो दिवा बाप्पाजवळ तुम्हाला लावायचा असेल तो आपल्याला तिथंच सोडून यायचा आहे, परत घरी आणायचा नाही. म्हणून तुम्ही मातीची पंती नेली बरोबर तरीही चालेल. आता त्यात तुम्हाला वात फुलवातच घ्यायची आहे. बाप्पाजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. मुलांची जी तुम्हाला इच्छा असेल मुलांविषयी प्रगती होऊ दे मुलांची, माझ्या मुलांच्या लग्नातील अडथळे दूर होऊ दे, शिक्षणातील अडथळे दूर होऊ दे, लग्न कार्यातील म्हणजे जे पण प्रॉब्लेम असतील तुमच्या मुलाबाळांबद्दल तुमच्या मनात, तर ते बोलून बाप्पासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. बाप्पाच्या चरणी एक नारळ अर्पण करा. लग्न कार्यातील अडथळे दूर होण्यासाठी आईने किंवा मुलगा किंवा मुलगी बाप्पाला एक श्रीफळ सर्वात श्रीफळ शुभ ठरते, म्हणून हे एक श्रीफळ आपल्याला बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे. आता लहान मुलांविषयी काही चिंता असेल आईला तर आईने एखादं डाळिंब बाप्पाला अर्पण करायचं आहे. बघा, सर्व सर्व इच्छा तुमच्या लवकरात लवकर पूर्ण होतील. आणि हो, संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडण्याची वेळ, चंद्रोदयाची वेळ दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आहे. तर या दिवशी बाप्पाची आरती करायची आहे आपल्याला नऊ नंतर, रात्री नऊ नंतर बाप्पाची, गणपती बाप्पाची आरती करायची आहे. कापूर आरतीच करायची आहे. त्यानंतर आपल्याला चंद्राला सुद्धा औक्षण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा, चांदो मामाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर व्रत सुरू करायचं असेल तर अंगारक संकष्ट चतुर्थीला तुम्ही तुम्हाला व्रत सुरू करता येईल. गणपती बाप्पाची या दिवशी छान पंचोपचारे पूजा करा. गाईला नैवेद्य आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही जो नैवेद्य बनवलेला असेल बाप्पासाठी त्यातील एक चपाती आपल्याला तूप गूळ लावून गाईला खाऊ घालायची आहे आणि नंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने अंगारक संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची सेवा करा. सर्व मनातील तुमच्या इच्छा पूर्ण होईल.